नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. मित्रांनो, काँग्रेस लढवणार लोकसभेच्या तीनशे जागा, श्रीमान राहुल गांधी यांचा नवा मंत्र. विजय विजयश्री खेचण्यासाठी युती जास्त जागा कमी. या संदर्भात आपण सविस्तर असा आढावा या व्हिडिओमध्ये घेत आहोत. दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागापैकी केवळ तीनशे जागा लढवणार असल्याची माहिती समोर येत आहे. एखाद्या वेळी तीनशेपेक्षा कमी जागा लढू शकते असा संकेत पक्षाच्या वॉर रूममधून मिळत आहे. भलेही पक्षाने दोन हजार एकोणीसमध्ये चारशे तेवीस किंवा दोन हजार चौ चौदामध्ये चारशे चौसष्ट जागा लढवल्या असतील, मात्र विरोधी पक्षपदावर दावा करण्यासाठी आवश्यक असलेल्या दहा टक्के जागाही पक्षाला मिळवता आल्या नव्हत्या. त्यामुळे पक्षनेते राहुल गांधी यांनी रणनीती बदलली असून अधिक जागा जिंकण्यासाठी अधिकाधिक पक्षासोबत युती आणि त्यांना अधिक जागा सोडण्याचे धोरण आता अवल अवलंबण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. तर कुठे जागा कमी होणार आहे आणि कुठं जास्त होणार आहे या संदर्भात आपण आता पाहत आहोत की दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसने उत्तर प्रदेशात लोकसभेच्या ऐंशीपैकी सदुसष्ट जागा लढवल्या होत्या, मात्र एकाच जागेवर त्यांना यश मिळवता आले. त्यामुळे यावेळी तिथे केवळ सतरा जागा लढवून विजयी जागाची संख्या किमान पाचपर्यंत नेता येऊ शकते या संदर्भात प्रयत्न चालू आहे. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसने पश्चिम बंगालमध्ये चाळीस जागा लढवल्या होत्या, परंतु केवळ दोनच जागा जिंकत्या जिंकता आल्या होत्या. यावेळी पक्ष बंगालमधील केवळ त्या जागावर उमेदवार देणार आहे जिथे विजयाची खात्री वाटते. त्याचबरोबर तिथे तृणमूल काँग्रेससोबत जर युती नाही झाली तरीही ऐनवेळी काहीतरी तडजोड होईल अशी आशा पक्षाला आहे. आपसोबत युती करण्यासाठी काँग्रेसने हरियाणा, दिल्ली व गुजरातमध्ये आपला जागा दिल्याने एप्रिलमध्ये पंजाबमध्येही दोन्ही पक्षात जागाबाबत तडजोड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्राचा विचार केला तर बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात यापैकी अधिक जागा जिंकण्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांना जास्त जागा देण्याचे पक्षाने ठरवले आहे. तामिळनाडू, बिहार, केरळ, झारखंडमध्येही पक्षाने समविचारी पक्षासोबत युती केली आहे. आंध्र प्रदेश, ओडिशा यासारख्या काही राज्यात काँग्रेसची स्थिती ठीक नाही, तर मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या भाजपशी थेट मुकाबला असलेल्या राज्यात तसेच ईशान्य आसाम वगळता अन्य राज्यात तुल्यबळ लढा देण्यासाठी काँग्रेससमोर अडथळ्याची शर्यत आहे. मात्र सत्तेत असलेल्या तेलंगणा आणि कर्नाटकात आपल्या खासदाराची संख्या वाढवण्याची पक्षाला आशा आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूणच संपूर्ण लोकसभेच्या रणधुमाळीची तयारी चालू आहे आणि आपणही या संदर्भात ताजी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलो आहोत. तर आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा, हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.